Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात mahadik परिवाराला जयसिंगपूरनं नेहमीच पाठबळ दिलं. शिरोळ तालुक्याच्या पाठबळावर आपण तीन वेळा आमदार झालो, असं प्रतिपादन माजी आमदार महादेवराव mahadik यांनी केलं. ताराराणी आघाडीचे माजी नगरसेवक बजरंग खामकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात जयसिंगपूर इथं ते बोलत होते. जयसिंगपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक, ताराराणी आघाडीचे नेते बजरंग खामकर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार महादेवराव mahadik, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सावकार मादनाईक यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. शिरोळ तालुक्याच्या पाठबळामुळे सलग तीन वेळा म्हणजे अठरा वर्ष विधान परिषदेच्या आमदारकीची आपल्याला संधी मिळाली, असं माजी आमदार महादेवराव mahadik यांनी नमूद केलं. बजरंग खामकर यांच्या विकास कामाच्या शैलीचं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कौतुक केलं. यावेळी नाना खामकर, उद्योगपती नंदू बलदवा, माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले, रोटरी क्लब ग्रीन सिटीचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे, सुदर्शन कदम, माजी नगरसेवक शीतल गतारे, शैलेश अडके, पिंटू खामकर, बाळासो वगरे, फारुख कडबी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान युथ आयकॉन कृष्णराज mahadik, संजय पाटील यड्रावकर, सोनू सिद्ध महाराज यांनी खामकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.